मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये इंटरेस्टिंग ट्विस्ट घडला आहे. तर काय घडलं हे बघायला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर आता इकडं जी मंजू असते, मंजू सगळ्या बायकांना हळदी कुंकू देते, वाण देते आणि आता सगळ्या बायका तिथून आता जातात. आणि इकडं आता ज्या मम्मी साहेब आहेत त्या आता त्या गुंडांकडे येतात आणि बघतात तर काय, तिथे सपनालाच किडनॅप केलेलं असतं. आणि त्या म्हणतात की ही तर माझी सपना आहे, हिला का किडनॅप केलं तुम्ही? आणि त्या सगळ्या गुंडांना ओरडते आणि आता लगेच तिथून सपनाला गाडीत बसवते आणि घरी घेऊन यायला निघते. तर इकडे हळदी कुंकवाचा कार्यक्रम होतो, सगळ्या बायका जातात, मम्मी साहेब पण आता घरी यायला निघतात. तर आता इकडं जे मंजूच्या आईन त्या सगळ्या पसारा वगैरे आवरतात आणि म्हणतात की खरंच आजचा कार्यक्रम खरंच खूपच भारी झाला, मला खरंच खूप आवडला हा कार्यक्रम. तर आता लगेच सगळे म्हणतात की हो ना, खरंच खूप चांगला झाला. तर आता सवी म्हणते की मंजू वहिनी, हे सगळं तुमच्यामुळे झालं. अहो तुम्ही जर नाही म्हटले असत्या तर हा कार्यक्रम होऊ शकत नव्हता, त्यामुळे हा सगळा कार्यक्रम तुमच्यामुळेच पार पडला आहे असं तरी मला वाटतं, असं म्हणते. आणि आता लगेच त्या बोलत असतात, सगळे गप्पा मारत असतात. तर आता जयदीपमध्येच म्हणतो, माझी बायको कुठं गेले काय माहिती, अहो तिने मला सांगितलं पण नाही, मला सांगून जायचं ना नानाकडे गेली आहे तर, मला का नाही सांगितलं काय माहिती तिने, असं म्हणतो. तर आता लगेच जे चित्रकार असतात ते पण बोलतात की हे बघा, असं खरंच झालं आहे ना, मला खूप राग येतो आहे, माझी तर बायको कुठं गेली ना मलाच तपास नाही आहे तिचा, फोन पण लागत नाही आहे तिचा, आता कुठं गेली आहे माया काय माहिती. तेवढ्या तिथे माया सुरू आहे. म्हणजे मम्मी साहेब येतात आणि बोलतात की काय आली आहे मी तुमची बायको, पण मला सांगा इथे हळदी कुंकवाचा कार्यक्रम कुणी केला आणि कुणी बायकांना वाण दिले, असं म्हणते. आणि सगळे आता एकमेकाच्या तोंडाकडे बघायला लागतात. आता मंजून त्या पण सगळ्यांच्या एकमेकाच्या तोंडाकडे बघतात. तर आता इकडं लगेच आता कुणीच काही बोलत नाही. तर इकडं सत्या आणि मंजू एका ठिकाणी लग्नासाठी आलेले असतात आणि लग्नासाठी आल्यावरती आता लगेच तिथे लग्न चालू असतं. तर सत्याला स्वप्न दिसतं की त्याचं आणि मंजूचंच लग्न होत आहे, त्यामुळं तो जामच खुश असतो. तर आता लगेच तेवढं तो बघतो तर तो स्वप्न आणि तो मंजूला म्हणतो, काय हो वाघमारे, तुम्ही जर मला साथ देणार असेल तर आपण पण असंच या मंडपामध्ये लग्न करूयात. तर आता मंजू म्हणते, सत्या काय? सत्या लगेच हसायला मंजू लगेच हसायला लागते. तर आता बघूया पुढील भागामध्ये काय ट्विस्ट घडणार आहे, हे इंटरेस्टिंग ठरणार आहे. हे बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.